ऑक्टोबरमध्ये आशा कर्मचारी आणि गटप्रवर्तकांनी राज्यव्यापी संप पुकारला होता, तेव्हा त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांची लागलीच अंमलबजावणी करण्याचे आश्वासन आरोग्यमंत्र्यांनी दिले होते. मात्र 3 महिने उलटूनही काहीही कार्यवाही न झाल्यानं आशा कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन केलंय. राजू देसले, वैशाली कवडे यांनी मागण्या मान्य न झाल्यास जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला.
आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. उद्या आम्ही जिल्हा परिषद नाशिकवरती 11 वाजता जेलभरो करणार आहोत आणि जर उद्याही आमचा GR निघाला नाही तर सोमवारपासून नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही आमरण उपोषणाची सुरुवात करत आहोत आणि महाराष्ट्राला आम्ही अंतिम इशारा देत आहोत की 3 महिने उलटून गेले सुद्धा तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा GR काढत नाही, याचा आम्ही आयटकच्या वतीने निषेध व्यक्त करतो, कृती समितीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयटक आणि कृती समितीच्या सर्व संघटना रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करतील.
गेले 29 तारखेपासून कामावरती, ऑनलाईन कामावरती बहिष्कार टाकलेला होता, तरी देखील या सरकारला जाग आलेली नाही आहे. त्यानंतर 12 तारखेपासून बेमुदत संप पुकारला आहे. आज या संपाला जवळजवळ 20-21 दिवस होत आले, तरी देखील या झोपलेल्या सरकारला कधी जाग येणार आहे? सरकारला कळत नाही आहे का की जे ग्राउंड लेवलचं काम आहे ते आशा आणि गटप्रवर्तकांशिवाय होऊ शकणार नाही? या सरकारला जर असं वाटत असेल की त्यांचं काम आशा आणि गटप्रवर्तकाशिवाय होऊ शकतं, तर हे सरकारची सर्वस्व चुकी आहे. आणि या सरकारने जर आमचा GR लवकरात लवकर म्हणजे आज उद्याला काढला नाही तर या सरकारला यानंतरनं आयटक संघटनेच्या वतीने तीव्र असे आंदोलन करण्याचा इशारा आयटक संघटनेच्या वतीने आम्ही सर्व आशा गटप्रवर्तक आणि आमचे मुख्य देसले सर आम्ही देत आहोत.
आशा व प्रवर्तक संघटनेचा कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय?
आंदोलनात माया घोलप, अरुणा आव्हाड, सायली महाले, ज्योती खरे, कविता गवई यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते. प्रतिनिधी प्रकाश कांगुर्डे, Disha News, नाशिक.